सर्किट बेंच संदर्भात मी काल वक्तव्य दिलेलंच आहे. अत्यंत चांगला डिसिजन झाला. भूषण गवई साहेबांच्या प्रयत्नामुळं या निर्णयापर्यंत सरकार त्या ठिकाणी पोचू शकलं. प्रथमतः त्यांचे मनापासून धन्यवाद मला द्यायचे आहेत. आणि राहिला निवडणुकांचा विषय, उद्याच्या काळात आता महायुतीची बस एवढी फुल झालेली आहे की खिडकीतनं कोण कोणाला ढकलून देते आम्ही बघणार आहे आता महिनाभरात. त्यामुळं परिस्थिती महायुतीची आता कोण खिडकीला लोंबकाळ लागले, कोण मला घेऊन जावं म्हणून मागं पळत चाललेला आहे. उद्या या सगळ्यांची भांडणं कशी लागणार आहे ते महाराष्ट्र बघेल. परंतु महाविकास आघाडीचा झेंडा या कोल्हापूरमध्ये सगळीकडे आपल्याला फडकलेला दिसेल.
या सगळ्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या आपणाला संयम ठेवावा अशी एक सूचना त्यांनी केलेली आहे, सल्ला दिलेला आहे धनंजय महाडिकांनी.
पुणे आता संयम माझा असतोच नेहमी, कारण की शेवटी या जिल्ह्यामध्ये गेले वीस पंचवीस वर्ष राजकारण करत असताना संयमानच राजकारण करतोय आणि शेवटी कोणी गेलं तरी सामान्य माणसं आमच्या बरोबर आहेत, ही निकालातून आता पुढच्या काळामध्ये स्पष्ट होईल.